पत्रकार भागवत झाल्टे यांची युवा क्रांती फाउंडेशनच्या महाराष्ट्र प्रदेश मीडिया प्रमुखपदी नियुक्ती. अन्याय भ्रष्टाचाराविरुद्ध नवा एल्गार. समाजातील अन्याय, अत्याचार आणि भ्रष्टाचाराविरुद्धच्या लढ्यात अधिक धार देण्यासाठी युवा क्रांती फाउंडेशन या सामाजिक संस्थेमध्ये एक मोठी आणि महत्त्वाची संघटनात्मक नियुक्ती करण्यात आली आहे. पत्रकार भागवत झाल्टे यांची महाराष्ट्र प्रदेश युवा मीडिया प्रमुखपदी निवड करण्यात आली असून आता त्यांच्या नेतृत्वाखाली संस्थेची मीडिया आणि युवा फळी अधिक प्रभावीपणे काम करणार आहे. नांदगाव येथून आलेल्या या वृत्तानुसार देशभरात कार्यरत असलेल्या पोलीस मित्र, ग्राहक व पत्रकार संरक्षण, माहिती अधिकार आणि राष्ट्रीय किसान विकास मंच या संस्थेच्या चार महत्त्वपूर्ण युनिटसाठी नव्या पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या सर्व नियुक्त्या संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष रवींद्र सूर्यवंशी यांच्या संमतीने आणि संचालक मंडळाच्या मान्यतेने करण्यात आल्या आहेत. भागवत झाल्टे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि शिफारसीनुसार अनेक नवीन सदस्य आणि पदाधिकाऱ्यांची निवड झाली आहे. फाउंडेशन परिवारात या सर्व नव्या सदस्यांचे मनपूर्वक स्वागत करण्यात आले आहे. युवा क्रांती फाउंडेशनचा मुख्य उद्देश अगदी स्पष्ट आहे: समाजातील गोरगरीब, सर्वसामान्य जनता, शेतकरी आणि पीडित घटकांना न्याय मिळवून देणे आणि भ्रष्टाचारावर आळा घालणे. भ्रष्ट अधिकारी वर्गाच्या मुसक्या आवळण्यासाठी आणि न्याय हक्कासाठी लढणारे एक महत्त्वाचे व्यासपीठ म्हणून फाउंडेशनची ओळख देशभरात निर्माण झाली आहे. या प्रसंगी संस्थापक अध्यक्ष रवींद्र सूर्यवंशी यांनी सर्व पदाधिकाऱ्यांचे स्वागत केले. युवा क्रांती फाउंडेशन हे केवळ एक नाव नाही, तर समाज परिवर्तनाची दिशा आहे. जनतेचा हक्क मिळवून देण्यासाठी आम्ही सदैव आणि तत्परतेने सज्ज आहोत, असे यावेळी रवींद्र सूर्यवंशी यांनी सांगितले. तसेच नांदगाव तालुका अध्यक्ष संजय दराडे यांनी सर्व पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन केले आणि संस्थेच्या कार्यात अधिक पारदर्शकता आणण्याचा निर्धार व्यक्त केला. आपण सर्वांनी एकत्र येऊन समाजातील अन्यायाविरुद्ध लढा देत पारदर्शक व्यवस्था निर्माण करायची आहे, यावेळी संजय दराडे यांनी सांगितले. युवा क्रांती फाउंडेशन एक सामाजिक न्याय, पारदर्शक प्रशासन आणि भ्रष्टाचारमुक्त भारताकडे वाटचाल करणारे एक हक्काचे व्यासपीठ आहे. पत्रकार भागवत झाल्टे यांच्यासारख्या अनुभवी व्यक्तीच्या नेतृत्वाखाली आता संस्थेच्या कार्याला महाराष्ट्रात नक्कीच अधिक गती मिळेल. 24x7 news रिपोर्टच्या संपादक वृत्तसंकलन विभागाकडून भागवत झाल्टे यांना त्यांच्या पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. युवा क्रांती फाउंडेशनच्या या संकल्पनेच्या प्रत्येक अपडेट्स पाहत राहा. तुम्ही पाहता 24x7 news report channel.